मत दिलं नाही तर मासाळवाडी गावचं पाणी बंद करेल असं वक्तव्य 2014मध्ये अजित पवारांनी केलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्याविरोधात माजी IPS अधिकारी सुरेश खोपडे यांनी याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेचा आता निर्णय आलेला आहे. आपल्यासोबत याचिका करते आहेत. नेमकं त्यावेळी काय घडलं होतं?
2014ला मी बारामती मतदारसंघातून उमेदवार उभा होतो लोकसभेसाठी. 16 एप्रिल 2014ला मला एक व्हिडिओ क्लिप आली माझ्या मोबाईलवरती की मासाळवाडी इथं अजित पवारांनी बैठक घेतली. बैठकीला बरेच लोक हजर होते, पण त्यांनी काही लोकांनी प्रश्न विचारले की तुम्ही 6 वर्ष झाले आश्वासन देताय आणि पाणी आम्हाला दिलेलं नाही. त्यावर ते भडकले आणि ते म्हटले की आमच्या उमेदवाराला मतदान नाही केलं, नाही जर केलं तर आम्ही मासाळवाडी गावाचं पाणी बंद करू. ही क्लिप मी वाचली. नंतर मग ही इंडियन पिनल कोड 171 फ खाली गुन्हा होतो, म्हणजे अनड्यू इन्फ्लुएन्स करून मतदारांना धमकावणे आणि त्यांना प्रभावित करणे. मग मी वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. ती अदखलपात्र स्वरूपाची असल्यामुळं शेवटी मी बारामती कोर्टामध्ये केस दाखल केली आणि त्याचा निकाल नुकताच लागला. त्यामध्ये कोर्टाने हे ठरवलं की याच्यामध्ये पुरेसा पुरावा आहे आणि आरोपी अजित पवार यांनी 16 डिसेंबर रोजी बारामती कोर्टामध्ये हजर व्हावं आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांनी जे भाषण केलं होतं त्याची शिडी आम्ही मिळवली होती आणि त्यांनी त्याच वेळेला केलेलं भाषण त्याची दुसरी शिडी मिळवून ही फॉरेन्सिक लॅबोरेटरीला हे दोन्ही शिडीज पाठवल्या आणि आम्हाला तो अहवाल मिळाला की दोन्हीमधील आवाज एकसारखा आहे. कोर्टाने देखील साक्षी पुरावे घेतले, कोर्टाने देखील ही शिडी ऐकली आणि मग कोर्ट या मताला आलं की याच्यामध्ये पुरेसा पुरावा आहे. <clears throat> याच्यामध्ये जर शिक्षा झाली तर 1 वर्ष सक्त मजुरी आणि दंड होऊ शकतो किंवा दोन्ही होऊ शकतात आणि निव्वळ 10 रुपये जरी दंड झाला तरी त्या आरोपीला पुढील 8 वर्ष निवडणूक लढवता येऊ शकणार नाही. तर अशा पद्धतीनं 10 वर्ष झगडा करून आम्हाला याच्यामध्ये यश मिळालं. याच्यामध्ये आमचे वकील सुमेशजी, याच्यानंतर रवींद्रजी यांनी खूप मोठी मदत केली आणि खूप मोठा पुरावा मेहनतीनं उभा केला आणि त्यामध्ये आम्हाला यश मिळालं. आणि ही सुरुवात आहे आणि सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही ही केस लढणार आणि याच्यामध्ये फ्री आणि फेअर इलेक्शन्स झाल्या पाहिजेत, राज्यघटना आणि लोकशाही अबाधित राहिली पाहिजे यासाठी सुरू केलेला हा झगडा आहे. हे व्यक्तिगत कुणाशी आमचं वैर नाही.
आपण कायदेशीर बाजू सांभाळलेली आहे, नेमकं काय झालं कायदेशीर गोष्टींवर?
असं झालं की आमचे जे तक्रारदार आहेत सुरेश आबाजी खोपडे यांना ज्यावेळेस ती व्हिडिओ, ते ॲक्च्युअल ती ॲडिओ व्हिडिओ क्लिप आहे आणि ती अंधारामध्ये सगळं तो आवाज व्हॉईस येतो आहे, जे काय प्रकार झालेला त्यामध्ये व्हिडिओ चित्रीकरण नाही दिसत, फक्त अंधारामध्ये सगळे ते आवाज येतात. तर त्याच्यानंतर आम्ही हा गुन्हा अदखलपात्र असल्यामुळे हे आम्ही मेहरबान कोर्टामध्ये, बारामती कोर्टामध्ये याच्या आम्ही प्रायव्हेट कंप्लेंट फाईल केली आणि त्याच्यानंतर आम्ही त्या याच्यामध्ये माननीय अजित पवार यांच्या विरोधात आम्ही जी तक्रार दाखल केली त्यात प्रोसिज्युरसाठी आम्ही विनंती केली. पण त्याच्यामध्ये तो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असल्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये फार मोठं मेहनत घ्यावं लागली की तो अंधारातला व्हॉईस असल्यामुळे तो आयडेंटिफाईड होत नसल्यामुळे आम्ही ती इलेक्शन कमिशनकडने त्यांच्याच त्याच काळातली त्यांच्याच भाषणाची एक प्रत मिळून ती फॉरेन्सिक लॅबकडे पाठवून तो आवाज टेस्ट करून तोच आहे असा पुरावा घेऊन घेतल्यानंतर मेहरबान कोर्टामध्ये आम्ही ती सादर केल्या. आणि ही सर्व लढाई आमची 2014पासून तर 2024पर्यंत आमची चालू होती. तर फायनली कोर्टामध्ये कोर्टाने सगळा पुरावा बघून तर इंडियन पिनल कोड 171C खाली प्रोसेस इश्यू केलेली आहे. त्याच्यामध्ये अजित पवार हे आरोपी म्हणून त्याला डिक्लेअर करून 16 डिसेंबर 2024ला त्यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिलेले आहे. याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असल्यामुळे आम्हाला फार त्याच्यामध्ये पुरावा साबित करण्याच्यासाठी आम्हाला फार मेहनत घ्यावी लागली. आमचे मित्र सुमेश नागुलपिल्ली यांनी याच्यामध्ये फार मोठी म्हणजे योगदान आहे त्यांच्या त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने ती आम्ही केस ही या स्टेजपर्यंत घेऊन आलेलो आहोत.
पुढं याच्यामध्ये जर दोषी आढळल्याच्यानंतर शिक्षेची काय तरतूद असणार?
शिक्षा त्याला कमीत कमी 1 वर्षाची शिक्षा आहे. त्याच्यामध्ये जी आम्ही कंप्लेंट दाखल केली ती IPC कलम 171C आणि 171F खाली दाखल केली होती. तर 171C जी आहे ती या गुन्ह्याची व्याख्या असून 171F जो आहे ते गुन्ह्यामध्ये पनिशेबल किती त्याला पनिशमेंट येते त्याच्यामध्ये व्याख्येमध्ये लिहिलेलं आहे. ह्यावेळेस युक्तिवाद करताना आम्ही मेहरबान कोर्टाला सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे दाखले दाखल केले की प्रत्यक्षदर्शनी पुरावा असल्यावर आरोपीला प्रोसेस इश्यू करता येते. याबाबत कोर्टापुढे आम्ही मोठ्या प्रमाणात केस लॉ दाखल करून युक्तिवाद दाखल केला आणि कोर्टाला हे पटवून दिलं की आमची जी केस आहे ती प्रत्यक्षदर्शनी सबळ पुराव्याच्या आधारावर आहे आणि सबळ पुरावा असल्याने अजित पवार यांच्याविरुद्ध तुम्ही प्रोसेस इश्यू करा. आणि आमचा युक्तिवाद कोर्टाने मान्य करून त्यांना दिनांक 16/12/2024 रोजी आरोपी म्हणून कोर्टात हजर राहण्याबाबत समन्स इश्यू केलेला आहे. सदर दिवशी अजित पवार यांना हजर होऊन मेहरबान कोर्टात आरोपी म्हणून जामीन द्यावा लागणार आहे. तर जामीन दिल्यानंतर त्यांना प्रत्येक पुढील तारखेस वैयक्तिक कारण नसल्यास त्यांना दर कोर्टात हजर राहून आपली हजेरी मार्क करावी लागेल आणि यापुढे आम्ही जोमाने खटला लढणार आहोत. आमच्याकडे सबळ पुरावा आहे आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की ही केस आम्ही नक्कीच जिंकू आणि अजित पवार यांना कडक शासन करू.
नक्कीच आपण पाहिलं की मासाळवाडी गावचं जर मत दिलं नाही तर मासाळवाडी गावचं पाणी बंद करेल असं वक्तव्य जे अजित पवारांनी केलं होतं त्याच्या विरोधात सुरेश खोपडे यांनी याचिका दाखल केलेली होती आणि याचिकेचा आता निकाल आलेला आहे आणि अजित पवार यांना 12 डिसेंबरला न्यायालयात हजर 16 डिसेंबरला न्यायालयात हजर होण्याचे आदेशही देण्यात आले. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.